सलोनी, जसं की आपण पाहतोय, स्वच्छ भारत आणि सुंदर भारत हा संदेश देण्यासाठी World Mission Society Church of God हे एकशे पंच्याहत्तर देशामध्ये स्वयंसेवाच्या कार्य करत आहे. आणि आज आपण या ठिकाणी पाहतोय, पुणे शहराच्या बोपदेव घाट या ठिकाणी World Mission Society Church of गॉडचे अनेक सदस्य सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय, कचरा जो आहे तो गोळा केलेला आहे आणि या ठिकाणी कचरा जो आहे तो टाकत आहे. या ठिकाणी आपण दृश्य पाहू शकतोय, बोपदेव घाट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य जे आहे ते झालेलं होतं आणि या साम्राज्याला नायनाट करण्यासाठी World Mission Society Church of गॉडच्या सर्व सदस्याच्या माध्यमातून, World Mission Society Church of गॉडच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम अभियान हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष मंडळी जी आहे ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. एका माग एक कचऱ्यानी भरलेल्या जे पिशव्या आहेत ते या ठिकाणी गाडीमध्ये टाकत असतानाचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळतंय. मोठी रांग या ठिकाणी कचरा घेऊन अ, महिला भगिनींनी लावलेली आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर स्वच्छ भारत आणि सुंदर भारत असावा असा संदेश World Mission Society Church of गॉडच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी देण्यात येत आहे.
मेरा नाम निक्सन जॉन है और मैं World Mission Society Church of God Pune का डायरेक्टर हूँ. तो आज हमने उंदरी में क्लीन अप कैंपेन रखा World Mission Society Church of God के द्वारा और हमारा ये क्लीन अप कैंपेन करने का मेन उद्देश्य तो ये है कि हम स्वर्गीय माता जी के प्रेम को हम पूरे संसार में बांट सके. जैसा माता अपने बच्चे से प्रेम करते हैं, उसी प्रकार World Mission Society Church of God पूरे संसार में सभी लोगों से बहुत प्यार करते हैं. इसलिए हम स्वर्गीय माता जी के प्यार को हम पूरे संसार में बांटना चाहते हैं. तो इसी उद्देश्य के साथ आज हमने उंदरी में ये क्लीन अप कैंपेन को रखा. मैं आशा करता हूँ हम में से सभी माता के प्रेम को समझेंगे और माता के प्रेम को पूरे संसार में फैलाएंगे, ताकि पूरा संसार प्रेम से भर सके. मैं बहुत बहुत धन्यवाद आप सभी का.
सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या पुण्याच्या बोपदेव घाटाच्या पायथ्याजवळ आलो आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय World Mission Society Church of गॉडच्या संयुक्त विद्यमानाने अ, बोपदेव घाटापासून ते त्रिनिटी कॉलेजपर्यंत स्वच्छता मोहीम अभियान हा उपक्रम या ठिकाणी आज राबवण्यात येतोय. आणि आज या ठिकाणी आपण पाहतोय, आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वा शिव पर्यावरण दिवस आहे आणि याचा साजरीकरण आज World Mission Society Church of गॉडच्या माध्यमातून स्वच्छता मोहीमच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अ, पुणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर चौतीस गावचे अ, नगरसेवक उल्हासभाऊ तुपे अ, हे सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने आपली उपस्थिती दाखवलेली आहेत. आपण त्यांच्याशी यावेळी संवाद साधणार आहोत. अ, sir, World Mission Society Church of God हे तब्बल एकशे पंच्याहत्तर देशामध्ये स्वयंसेवा कार्याच्या माध्यमातून अग्रसर आहे, कायमस्वरूपी अ, पुढे येत आहे. अ, अनेक असे संदेश हे आपल्या सेवा कार्याच्या माध्यमातून जनसमुदायाला देत असतात. आजचा हा उपक्रम पाहून कसा वाटतोय, काय सांगाल?
अ, धन्यवाद. मी प्रथमतः वर्ल्ड मिशन सोसायटीच्या चर्च ऑफ गॉड या संस्थेचं अ, स्वागत करतो. पुणे महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानं आणि चर्च ऑफ गॉड या दोन्ही संस्थेच्या विद्यमानं हा आजचा सफाई अ, स्वच्छता अभियान कोंढवा येवले क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत बोपदेव घाट या परिसरात आयोजित केला आहे. मी या संस्थेला अगदी मनापूर्वक अ, धन्यवाद देतो की आजच्या या युगामध्ये की एवढ्या तुमच्या शंभर दिवशी साधकांच्या सह तुम्ही आपल्या शहरासाठी अ, अतुलनीय हे का असं काम या ठिकाणी करीत आहात. तर अ, अगदी मनापासून आपल्याला मना मनपूर्वक असा धन्यवाद व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. तुमच्या हातून या देशाचं आणि समाजाचं एक चांगलं काम घडत आहे. तर अ, मी आपलं सर्वांचं अगदी मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख उल्हासभाऊ तुपे, जे चौतीस गावचे नगरसेवक आहेत, ते सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भाऊ, आज या ठिकाणी world mission society church of गॉडच्या माध्यमातून घेण्यात आलेला उपक्रम कसा वाटतं, काय सांगाल?
अतिशय चांगल्या पद्धतीने वर्ल्ड मिशन अ, संस्था काम करत असते, कारण ही स्वच्छता मोहीमच नाही, वर्ल्ड मिशन अ, संस्थेतर्फे कुठे काही अपघात झाला, कुठं एखादा माणूस पाण्यामध्ये बुडला, हे प्र- अनेक गोष्टीमध्ये वर्ल्ड मिशन संस्थेचं योगदान असतं आणि बाहेरच्या बऱ्याचशा देशांमध्ये त्यांचं काम चांगल्या प्रकारे चाललं आहे. मी आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं व राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या वतीनं त्यांचे मनापासून खरोखर कौतुक करतो व आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय तर या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभलेले जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांनी world mission society church of गॉडचं मनापासून कौतुक केलेलं आहे, कारण की ही संस्था फक्त एकाच देशा एका राज्यामध्ये नाही तर एकशे पंच्याहत्तर देशामध्ये सेवा कार्याच्या माध्यमातून ते अग्रसर आहे. वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून ते जगाला चांगला संदेश देत असतात, असं देखील प्रतिक्रिया या ठिकाणी उल्हासभाऊ तुपे यांनी दिलेल्या आहेत. आपल्यासोबत काही संस्थेचे प्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल अशा?
अ, मैं सबसे पहले सबको धन्यवाद देता हूँ. आज पीएमसी से राजेश करमने सर भी आकर और तुपे सर जो नगर सेवक है, इन्होंने सभी हमें चर्च ऑफ गॉड के क्लीनिंग कैंपेन के लिए हमें आ, ये आयोजित करने के लिए मदद किया. आ, इसके लिए मैं सभी पीएमसी स्टाफ को मैं धन्यवाद देता हूँ और सभी चर्च ऑफ गॉड के सदस्य को भी मैं धन्यवाद देता हूँ. आज इतना रविवार जो भले व्यस्त होने के बावजूद भी आज इस क्लीनिंग कैंपेन में सहभागी होने का आ, सहभागी हुए हैं. आ, सच में जैसे हमारा बाइबल में एक शिक्षा है, जैसे परमेश्वर हमें प्रेम करते हैं वैसे ही हम एक दूसरे को प्रेम करना चाहिए. इस तरह हमें आ, सो माता का प्रेम पूरा संसार को बांटने के लिए हम आज इस क्लीनिंग कैंपेन के द्वारा हम कर रहे हैं. इस तरह केवल अ, पुणे नहीं, पूरा दुनिया में एक सौ पचहत्तर देश में हम क्लीनिंग कैंपेन कर रहे हैं. आ, सिर्फ क्लीनिंग कैंपेन नहीं, हम ट्री प्लांटेशन भी करते हैं, और ब्लड डोनेशन करते हैं और राशन भी देते हैं जो गरीब लोगों को। इस तरह अलग अलग एक्टिविटीज़ करते हुए हम लोग इस पूरा संसार को प्रेम करते हैं। इसलिए हमें सच में ये हमें क्लीनिंग कैंपेन को हमें ये करने का अनुमति देने के लिए हम सच में हमारा फाउंडर जो जहांगीर झा हमारी माता को भी, स्वर्गीय माता को भी धन्यवाद देता हूँ।
जैसे कि हम देखते हैं कि आज दुनिया भर में कई सारे एक्टिविटीज़ आपके चर्च ऑफ गॉड के जरिए किया जाता है, तो चर्च ऑफ गॉड दुनिया के तमाम लोगों को क्या संदेश देना चाहता है? क्या
मेनली हमारा उद्देश्य है कि बहुत सारा कचरा भी हो रहा है पूरा, इसकी वजह से कितना सारा बीमारी आ रहा है, कितना सारे लोग बीमारी के द्वारा मर रहे हैं। ये कोई भी लोगों की ओर से प्रेम नहीं करते, इसलिए चर्च ऑफ गॉड ने इस तरह योजना बनाया है कि आ, हम इस क्लीनिंग कैंपेन के द्वारा आ, सभी हमारा जो एनवायरनमेंट है हम क्लीन कर सके, आ, सभी को इसके द्वारा सभी को हमें अच्छे से स्वयं सेवा करते हुए ब्लड डोनेशन देते हुए भी आ, उन सभी को हमें सच्चा प्रेम दे सके, उनको ख्याल रख सके, इस तरह हमें परमेश्वर का प्रेम बांट सके।
नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर world mission society church of God हे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्या प्रमाणामध्ये जनसमुदायाला अतिशय चांगल्या पद्धतीचा संदेश दिलेला आहे आणि यांचा हा संदेश फक्त एवढाच आहे की जसं एक आई आपल्या मुलावरती प्रेम करते, तसंच आम्ही स्वर्गीय माता येरुशलेमेच्या नेतृत्वाखाली आम्ही जगामध्ये राहणाऱ्या संपूर्ण मानव जातीला प्रेमाचा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही या world mission society church of गॉडच्या माध्यमातून आणि स्वर्गीय माता येरुशलेमच्या नेतृत्वाखाली करत असतो, असं माहिती आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली आहे. या ठिकाणी जो घेण्यात आलेला उपक्रम आहे, काय सांगाल याच्या उपक्रम?
मी स्वर्गीय पितामातांना अनंत धन्यवाद देते की आज आम्हाला ही संधी जी मिळाली आहे हा जो स्वच्छता अभियान उपक्रम साजरा करण्याचा, खरंच मी पितामातांना अनंत धन्यवाद देते की हा जो उपक्रम जो आहे एक जवळजवळ एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये साजरा केला जातो आणि याचं कारण हेच आहे की आम्ही स्वर्गीय माताचं मन, जसं की एक माता जी आहे आपल्या लेकरासाठी इतकं भविष्य चांगलं करण्याचा प्रयत्न करते, त्याप्रमाणे आज आमचा जो हा उपक्रम आहे हेच माताचं प्रेम दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत की अनेक अनेकांपर्यंत हा संदेश जावा आणि स्वच्छता केवळ आपल्या घरामध्येच नाही तर बाहेर देखील ठेवण्याचा प्रयत्न आपण सर्व जणांनी केला पाहिजे. आम्ही सर्व सदस्य बहीण भाऊ मिळून साजरा करत आहोत. हा जो आपला देश आहे, आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या शहरामध्ये, गावामध्ये स्वच्छता अभियान करण्याचा प्रयत्न करावा आणि स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करावा.
स्वच्छता मोहीम अभियानच्या माध्यमातून आपण नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न करतो?
जसं की सगळ्यात पहिले स्वर्गीय पितामाताला धन्यवाद देते. आज आपण बघतोय की खूप साऱ्या ठिकाणी काय होते, रोग पसरत आहेत. जसं आपण महामारी पण पाहिली कोविड नाईन्टीन मध्ये. आज आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये स्वच्छ ठेवत आहोत, पण बाहेरचा परिसर आपण घाण करतो आहे. तर जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, तसं पण हा परिवार पर्यावरणमध्ये जे चाललंय हे पण आपलं एक घर आहे आणि याला जर आपण स्वच्छता ठेवलं नाही तर त्याच्यामुळे फक्त आपण नाही पण आपल्या आजूबाजूचे लोक पण काय होणार आहे, आजारी पडणार आहे. त्याच्यामुळे जसं आपण स्वतःला स्वच्छ ठेवतोय, कारण परमेश्वराने आपल्याला हे प्रेम दिलं आहे, ते प्रेम फक्त आपल्यामध्ये न ठेवता सर्वांमध्ये एकता ठेवलं पाहिजे आणि सर्व परिसर हा स्वच्छ ठेवला पाहिजे. जसं एक आई आपल्या बाळाला काय करते, प्रेम करते, तसं स्वर्गीय पिता आणि मातानी फक्त त्यांच्या पुरतं प्रेम ठेवलेलं नाहीये, पण आज आपल्याला सगळ्यांना प्रेम दिलं आहे, ते ते प्रेम आपल्या लोकांमध्ये वाटलं पाहिजे. जसे की फक्त स्वयं स- स्वच्छता आपण अभियान नाही, जसं की चर्च ऑफ गॉड एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये आज कार्य करत आहे. एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये स्वच्छता अभियानासोबतच आपण बघू शकतो की रक्त रक्तांचं पण अं, वाटप केलं जाते. जे गोरगरीब देश आहे त्यांना पण आपण राशन देतो आहे. त्याच्यामुळे स्वर्गीय पिता आणि माताचं प्रेम आहे जे एकतामध्ये आंदोलन केलं पाहिजे. आज आपण बघू शकतो, आज रविवार आहे आणि आज सगळीकडे लोक आराम करत आहेत, पण चर्च ऑफ गॉडचे लोक आराम न करता परमेश्वरची महिमा अ, पूर्ण देशामध्ये पसरवण्याचं काम करत आहे. त्याच्यामुळे स्वर्गीय पिता आणि माताला खूप धन्यवाद देते, त्यांनी एवढं प्रेम आम्हाला दिलं जे आज आम्ही लोकांमध्ये वाटत आहेत. तर खरंच आज संडे असून सुद्धा आज लोक फक्त स्वतःपुरता एकदम अं, आनंदाचं वातावरण, कोण लोक मूवी बघायला जात असतील, कोण लोक बाहेर फिरत असतील, पण चर्च ऑफ गॉडचे लोक कधीही शांत न बसता परमेश्वरचं प्रेम प्रत्येक वेळेस, प्रत्येक सेकंदाला, समय आणि असमय आपण म्हणतो ना, वेळोवेळी लोकांपर्यंत पोहोचवण्यात आहेत. तर खरंच परमेश्वरला मी खूप धन्यवाद देते, त्यांनी मला हा एक दिवस दिला आहे. जसं मी स्वतःचं घर स्वच्छ करते तसंच फक्त घर नाही पण पूर्ण आज आम्ही एवढं जो बोपदेव घाट आहे, जसं आज आम्ही अभियान केलं, आम्ही वेळोवेळी येऊन स्वच्छ करण्याला मदत करू.
आता आपण बोलताना उल्लेख केलेला आहे सातत्याने की स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय मातांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा उपक्रम घेत असतो. स्वर्गीय पिता स्वर्गीय माताबद्दल काय सांगाल?
अ, स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता खरंच सर्वशक्तिमान परमेश्वर आहेत. जर ते स्वर्ग सोडून हे पृथ्वीवर आले नसते तर खरंच आम्हाला परमेश्वर कोण आहेत यांचं प्रेम माहिती पडलं नसतं. पण परमेश्वराने आम्ही अ, जसं स्वच्छता आंदोलन केलं आहे, आम्ही करायच्या अगोदर स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय मातांनी आम्हाला हा नमुना दिला की जसं मी नमुना तुम्हाला देतोय तसं तुम्ही काय करा, त्यांचं पालन करा. तर खरंच आमचे परमेश्वर सर्वशक्तिमान परमेश्वर आहेत आणि जिवंत परमेश्वर आहेत. आम्ही जोपर्यंत स्वर्गाच्या राज्यामध्ये जात नाही तोपर्यंत पिता आणि माताची महिमा सर्वदा आम्ही पसरवणार आहोत. चर्च ऑफ गॉडचे लोक श्रीमंत असले किंवा गरीब असले ते सर्वांना एकता आहेत. अ, उच्च आणि नीच असा भेदभाव चर्च ऑफ गॉडमध्ये कधीही केला जात नाही. आणि स्वर्गीय पिता आणि माताने जो आम्हाला वेळ दिला आहे, खरंच आम्ही जे गोरगरीब लोक आहेत आम्ही हॉस्पिटलला पण मदत करतो, आम्ही गोरगरीब सेवांना पण, आम्ही आश्रमला पण मदत करत होतो. खरंच परमेश्वर जर या पृथ्वीवर आले नसते तर कधीच आम्ही परमेश्वरचं खरं प्रेम सांगितलं नसतं. म्हणून परमेश्वरला खरंच धन्यवाद देते की परमेश्वर आहेत म्हणून आम्ही आहोत आणि परमेश्वर आहेत म्हणून आमच्यामध्ये आज एकता आहे. म्हणून खरंच पिता और माताला धन्यवाद.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर जसं शरीराला जन्म देणाऱ्या आई वडिलांचं अस्तित्व आहे, तसंच बायबल सांगतं की आत्म्याला जन्म देणाऱ्या आत्मिक आई वडिलांचं अस्तित्व आहे. म्हणून World Mission Society Church of God हे शरीर रूपामध्ये आलेल्या उद्धारकर्ता एलोहिम परमेश्वर स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता येरुशलेमच्या नेतृत्वाखाली एकशे पंच्याहत्तर देशामध्ये स्वयंसेवा कार्य जे आहे ते करत असते. आणि ह्याच उद्देश घेऊन स्वच्छता मोहीम अभियानच्या माध्यमातून स्वच्छ भारत सुंदर भारत हा संदेश घेऊन आज या ठिकाणी World Mission Society Church of गॉडचे सर्व सदस्य पदाधिकारी अ, या ठिकाणी सहभाग झालेले आहेत. कच-, कचरा उचलून या ठिकाणचं स्वच्छता मोहीम अभियान हा उपक्रम घेत आहेत. कॅमेरामन अजय सूर्यवंशी, मी मनीष कांबळे, बोपदेव घाट.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.